आयुष्यात अडकला आहात का? स्टक झालंय का तुमचं लाईफ? म्हणजे एखादं पॉझिटिव्ह कार्य करायचा तुम्ही विचार करताय, एखादी कृती करायचा विचार करताय आणि मग लगेच Mind मध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत का? आणि मग ते कार्य करायचंय, ते पाऊल उचलायचं, ते धाडसाचं पाऊल उचलायचं तुमच्याकडून राहून जातंय का? म्हणजे फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला जॉब चेंज करायचा आहे आणि अ, तुम्ही कॅपेबलही आहात, तुमच्याकडे नॉलेजही आहे, एक्सपिरियन्सही आहे आणि मग जेव्हा विचार करताय की आता रिझाइन करूयात आणि नवीन जॉब शोधूयात आणि मग लगेच Mind मध्ये असे थॉट्स येतात की नको, आता रिसेशन आहे, आता ले ऑफ्स होत आहेत, काढून टाकतायत आणि मग असे आणि मार्केट डाऊन आहे. मग असे लगेच विचार आल्यावरती तो जो पाऊल उचलायचा आहे धाडसाचं, ते जर डिसिजन घ्यायचं आहे आयुष्य बदलण्यासाठीचा, ते लगेच तुम्ही मागे येताय का? बॅकफूटला येताय का? असं जर तुमच्याबरोबर होत असेल ना, तर तुम्हाला आहे ना परिस्थिती बदलायची किंवा आयुष्य बदलायची गरज नाहीये. तुम्हाला बदलायचंय स्वतःला, तुम्हाला बदलायचंय तुमचा माइंडसेट, तुम तुम्हाला बदलायचंय तुमचं निगेटिव्ह सेल्युलर लेव्हलचं कोडिंग, ह्या गोष्टी सगळ्या बदलायच्या आहे. म्हणजे फिअर आणि इन्सिक्युरिटी एवढाच आपल्याला रिस्पॉन्स माहिती आहे आयुष्य जगण्यासाठी. कुठल्याही प- प्रकारची परिस्थिती जर समोर आली ना, तर फिअर आणि इन्सिक्युरिटी सोडल्यास दुसरा कुठला रिस्पॉन्सच आपल्या पेशींना माहीत नसतो. फक्त हा एकच इन्स्टंट इन्स्टिंक्ट सरफेसला येतो आणि मग त्याच भीतीपोटी, त्याच फिअरपोटी आणि इन्सिक्युरिटी इन्सिक्युरिटी पोटी आपण कितीतरी डिसिजन्स घेऊ शकत नाही, धाडसाचे निर्णय घेऊ शकत नाही किंवा आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाल ना, स्वतःला पुश कराल ना, तेव्हा आयुष्य बदलायला सुरुवात आहे होईल. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी तुमच्या बरोबर होत असतील आणि जर तुम्हाला तुमचं हे कोडिंग काढायचं असेल तर योग्य ठिकाणी आहात, योग्य व्हिडिओ पाहताय. नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. येत्या एकवीस, बावीस, तेवीस जुलै रोजी संध्याकाळी साडेनऊ ते दहा वाजता झूमवरती लाईव्ह वर्कशॉप ऑर्गनाईज करत आहे, अरेंज करत आहे. त्याच्यामध्ये हे फिअर, इन्सिक्युरिटी जी आपला जाताच आपला पिंड आहे, जी वाटणारी सेल्युलर लेवलचं हे कोडिंग हे रिलीज करायला शिकवणार आहे, पीपल प्लीजिंग रिलीज करायला शिकवणार आहे, असे वेगवेगळे इमोशन्स तुम्हाला तीन दिवस रिलीज करायला शिकवणार आहे आणि होओपोनो प्रेयरही शिकवणार आहे. तर I am offering just at two ninety nine cost. अगदी मिनिमम अमाऊंटपर्यंत लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोचाव्यात आणि सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा ही एक प्रामाणिक इच्छा आहे. सी, म्हणजे तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवू ह्या स्पिरिच्युअल गोष्टींवरती, ह्या टूल्स आणि टेक्निक्सवरती जे विश्वास ठेवतात त्यांचं आयुष्य तरायला सुरुवात होते. मीही कुठेतरी असंच काय करायचंय, काय करायचंय चाचपडत होते. आणि मग जेव्हा गोष्टी ह्या समजू लागल्या, त्या गोष्टी आत्मसात करू लागले. दहा वर्ष त्याच्या मागे घालवली गोष्टी शिकण्यामध्ये, सगळ्या करण्यामध्ये आणि आता ह्या लेव्हलपर्यंत आले, की मी आता हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवू शकते. आणि मग इच्छा एवढीच आहे, की अफोर्डेबल रेंजमध्ये लोकांपर्यंत पोहोचावं किंवा पैशांच्या अभावी लोकांना ह्या गोष्टी समजू नयेत असं न व्हावं, यासाठी मिनिमम अमाऊंटमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. सो ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे, ज्यांना आपलंच आयुष्याचं बदललेलं रूप पाहायचं आहे, तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुम्ही तराल. माझ्यासारखं तुमचंही आयुष्य बदलेल, तुमच्या आयुष्यात थ्री सिक्स्टी अँगलनी चेंज होईल आणि ते तुम्हीच तुमच्या नवीन डोळ्या नवीन आयुष्याकडे कुतूहलाने आणि कौतुकाने पाहत राहाल, की खरंच असं चेंजेस झालेत, इतके पॉझिटिव्ह चेंजेस झालेत. एक वर्षापूर्वी आपण काय होतो आणि आता आपण काय आहोत. पण हे विश्वास पाहिजे, फेथ पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पाहिजे ह्या गोष्टी करण्यासाठी. आणि जर विश्वास नाहीच ठेवला तर तुम्हीच मागे राहणार आहात, विश्वास ठेवला तर तुम्हीच तरणार आहात. So decision is up to you. ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे can reach out to my WhatsApp number. I am sharing in the description. So I will share all the details to you. धन्यवाद.